कधी विचार केला आहे का, घरच्या साध्या पद्धतीने स्वामींची पूजा कशी करावी? आज आपण पाहणार आहोत सोपी आणि प्रभावी पद्धत. सर्वप्रथम स्वामींची प्रतिमा किंवा फोटो स्वच्छ स्थळी ठेवा. आसपास दीप, अगरबत्ती आणि फुलांचा साज करा. स्वच्छता ही पूजा करण्याची पहिली गुरुकिल्ली आहे. पूजा करताना मन शुद्ध ठेवा. नकारात्मक विचार आणि चिंता दूर करा. फक्त भक्ती आणि श्रद्धा मनात ठेवा. ओम स्वामी समर्थाय नमहा हा मंत्र जपा. दीप आणि अगरबत्ती लावा आणि मनापासून प्रार्थना करा. हळूहळू आपल्याला शांतीची अनुभूती होईल. फुलं, फळं, लाडू किंवा तुमचा आवडता प्रसाद स्वामींना अर्पण करा. ही छोटी कृती भक्तीची मोठी शक्ती आहे. पूजा करताना मन शुद्ध ठेवा, सकारात्मक विचार करा आणि स्वामींच्या कृपेची अनुभूती घ्या. श्रद्धा आणि भक्तीची शक्ती जीवनात आनंद आणि शांती आणते. ही होती घरच्या सोप्या पद्धतीने स्वामींची पूजा. प्रतिदिन थोडा वेळ देवासाठी द्या आणि अनुभव घ्या स्वामींच्या कृपेचा.